आजही मनोज जरांगे तुमच्या तोडीचा कुणीच नाहीये. आजही महाराष्ट्राचा इतिहास जर उलगडून बघितला तर मनोज जरांगेंनी ज्या अर्थी मराठा आरक्षणाचा विषय हाताळलाय तसा याआधी कुणीही हाताळला नव्हता. आज एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगेंनी मुंबई चलोचा जो एल्गार केलेला आहे त्याला जर तुम्ही दुटप्पी भूमिका म्हणून पाहत असाल, बदलती भूमिका म्हणून पाहत असाल किंवा वेटेज खाण्यासाठीची सुरू असलेली धडपड म्हणून पाहत असाल तर तुम्ही चुकीचे ठरताय. आज जर मराठा समाजाला आरक्षण मिळत नाहीये किंवा मनोज जरांगेंचं आंदोलन फेल जातंय तर हे एकट्या मनोज जरांगेंचं अपयश नसेल तर संपूर्ण मराठा समाजाचं अपयश असणार आहे. कोण म्हणतंय मनोज जरांगेंच्या आंदोलनाने काहीही हाताशी आलं नाही? जवळपास अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी मनोज जरांगे यांनी आंदोलन उभं केल्यानंतर सापडल्या. कित्येक लोकांचा कुणबीमध्ये समावेश झालेला आहे आणि हे सगळंच सगळं क्रेडिट मनोज जरांगेंचं आहे. राजकारणामध्ये तुमचा नेता, तुमचा आमदार, तुमचा नगरसेवक, तुमचा कार्यकर्ता कितीदा आपल्या भूमिका बदलत असतो. तुम्हालाही कळत नसेल की आज तर हा या पक्षात होता आणि उद्या त्या पक्षात कसा गेला, तरीही तुम्ही त्याच्या मागे झेंडे घेऊन उभे राहतात, कारण तिथे खायला मलिदा भेटणार असतो. मनोज जरांगे हा असा माणूस आहे की गेल्या दोन वर्षांपासून मराठा आरक्षण भूमिकेसाठी लढतोय. त्यासाठी किती यश आलं आणि किती अपयश आलं हे टप्पे ठरले, पण भूमिका बदलली नाहीये हे महत्वाचं आहे. अर्थात मधल्या काळामध्ये मुस्लिम समाजालाही आरक्षण द्या ही मनोज जरांगेंनी भूमिका घेतली. राजकारणामध्ये काही आपले उमेदवार उतरवायचे, निवडणुका लढवायची ही भूमिका घेतली. काही वेळा या आमदार, काही वेळा त्या खासदाराच्या सपोर्टमध्ये म्हणजे त्यांच्या बाजूने विधानं केली, जसे की बजरंग सोनवणे, सुरेश धस यांच्या बाबतीत असतील. पण या सगळ्या परिस्थितीनुसार आलेल्या सिच्युएशन्स होत्या. रिअल फॅक्ट हे होतं की हे सगळे टप्पे गाठत असताना मराठा आरक्षण हा मुद्दा मनोज जरांगे यांनी सोडला का, हा प्रश्न विचारला गेला पाहिजे. मनोज जरांगे यांना ट्रोल करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते, कारण फक्त इतकंच की बदलत्या घेतलेल्या भूमिका. मात्र तुम्ही सांगा, जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतक्या भूमिका बदलतात, म्हणजे आज जर एखाद्या व्यक्तीवरती ईडीने एखाद्या व्यक्तीला ईडीने नोटीस राजकीय पाठवली तर तो दुसऱ्या दिवशी पक्ष बदलतो. इतक्या मोठ्या पद्धतीने जर सरकार किंवा विरोधक जे असतील ते पॉलिटिकल गेम खेळतात आणि राजकीय नेते एका दिवसात त्यांच्या भूमिका बदलण्यासाठी भाग पाडले जातात, तर मनोज जरांगे यांनी दोन वर्षांपासून सत्तेमध्ये असलेल्या सरकारचा जीव मेटाकुटीला आणलाय आणि अशामध्ये मनोज जरांगेंना मॅनेज करण्यासाठी किंवा त्यांना अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न झाले नसतील का?
वेळ बघून, परिस्थिती बघून जर काही निर्णय बदलले गेले असतील तर त्यात मग मनोज जरांगेच दोषी का? सर्वांना माहिती आहे, जे पडद्यासमोर दिसतो तोच फक्त पिक्चर नसतो, तर बिहाइंड the scene महत्वाचा ठरलेला असतो आणि मग चित्रपट कसा प्रदर्शित झालाय ते पाहावं लागतं. मनोज जरांगेंच्या बाबतीत हेच घडलेलं नाहीये का, असे अनेक प्रश्न तयार होतात. विचार करा, लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे यांना मनोज जरांगेंनी ताकद दिली अशी माहिती समोर आलेली होती. पुढे जाऊन बजरंग सोनवणे जर मराठा आरक्षणाबाबत कुठलीही भूमिका घेत नसेल तर याच मनोज जरांगेंनी त्यांना थेट त्यांच्या भाषेत शिव्याही झाडल्या. आत्ताच्या घडीला सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काही गोष्टी मनाविरुद्ध केल्या होत्या किंवा समाजाविरुद्ध केल्या होत्या. या गोष्टी लक्षात घेता आपण एका पॉलिटिकल व्यक्तीशी थेट पंगा घेतोय याचा विचार न करता मनोज जरांगेंनी सुरेश धस यांना धडाधड घोडे लावले होते. धनंजय मुंडे यांच्या विरोधात नाव घेऊन थेट आरोप करणारे एकटेच मनोज जरांगे होते आणि आत्ताच्या घडीला त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय देशमुखांनी कशी त्यांची भूमिका बदलली किंवा बदलली असावी यावर ते बोलले. याचा अर्थ सांगतोय मनोज जरांगे कोणाच एकाच्या बाजूने राहत नाही, जशी परिस्थिती आहे तशी ती भूमिका घेतात. याचा अर्थ समोरच्या व्यक्तीने त्यांना मॅनेज केलेलं नाहीये. सरकारची मेन कोंडी कुठं झाली लक्षात येते इथेच, की ज्या दिवशी मनोज जरांगेंचा टच एखाद्या पॉलिटिकल पार्टीसोबत थेट आढळेल त्या दिवशी हा राजकीय स्टंट आहे किंवा या नेत्याने मनोज जरांगेंना पेरलंय, त्या नेत्याने जरा मनोज जरांगेंना पेरलंय असं म्हणण्यासाठी सरकारला जागा भेटेल. पण आत्ताचा प्रॉब्लेम असा झालाय की असा ठोस असा पुरावा एकही नाहीये की मनोज जरांगे या या नेत्यासोबत मॅनेज झालेत. मधल्या काळामध्ये शरद पवार यांच्याबाबत ते नाव जोडलं गेलं होतं, पण तसाही काहीसा ठोस पुरावा हाताशी आलेला नाहीये आणि त्यामुळे सरकार कुठल्या ना कुठल्या अँगलने मनोज जरांगेंना अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. मधल्या काळामध्ये मनोज जरांगेंच्या मेवण्याची चौकशी झाली, अर्थात ते दोषी असतील, त्यात काही तथ्य असेल तेव्हा त्या चौकशा झाल्या असतील, पण मनोज जरांगेंभोवती ह्या घिरट्या घातल्या जात आहेत. दोन वर्षांपासून हा माणूस हॉस्पिटलच्या बेडवर आहे, सलाईन घेताना दिसत आहेत. कालची जर ताजी अपडेट बघितली तर त्यांना बीडचा दौरा अर्धवट सोडून निघून यावं लागलं, त्यांना भोवळ आली होती. ज्या माणसाचं वजन चाळीस पंचेचाळीस किलोही नसेल राहिलं तो व्यक्ती मराठा समाजासाठी दोन वर्षांपासून लढा देतोय आणि मनोज जरांगेंवरती टीका करणारे काय काय बोलत नाहीयेत. जरांगे नाईन्टी पिऊन आलेत की काय, कुणी विचारत नाहीये म्हणून आज पुन्हा स्टंट केला, मनोज जरांगेंचा वेटेज संपलेला आहे, अशा कित्येक गोष्टी ज्या आहेत त्या मनोज जरांगेंबाबत बोलल्या जात आहेत. पण आजही जो कट्टर मराठा समाज आहे, म्हणजे मी वेगवेगळ्या मनोज जरांगेंच्या बदलत्या भूमिकांवरही व्हिडिओ केले, पण तरीही त्यांना मानणारा वर्ग एकच म्हणतो, मॅडम अख्खं तुम्ही राजकारण बघा, प्रत्येक व्यक्तीवरती छोटासा आरोप झाला तरी त्याची भूमिका बदलताना दिसते, तो पक्ष बदलताना दिसतोय, तो गप्प होताना दिसतोय. मनोज जरांगे ही व्यक्ती सरकारमधील मुख्यमंत्र्यापासून, गृहमंत्र्यापासून, अर्थमंत्र्यापासून, आमदार, खासदार प्रत्येकाला नडते. मनोज जरांगेंना त्रास देण्याचा प्रयत्न किती होत असेल? आणि मग जर त्या सगळ्या परिस्थिती लक्षात घेऊन आपल्या मराठा समाजाच्या पोरांवरती, तरुणांवरती गुन्हे दाखल होऊ नये म्हणून जर एखाद्या परिस्थितीवरून जर ते माघार घेत असतील, एखाद्या स्टँडवरून ते माघार घेत असतील, तर त्याला तुम्ही पळकुटी भूमिका कशी म्हणू शकता? आणि याच गोष्टीवरती विचार केल्यानंतर आजही एक गोष्ट जाणवते की आजही मनोज जरांगेंच्या तोडीस तोड कुणीच नाहीये. मनोज जरांगेंना प्रतिस्पर्धी म्हणून पंकजा मुंडेंना उभं केलं, मनोज जरांगेंना प्रतिस्पर्धी म्हणून छगन भुजबळ उभे राहिले, मनोज जरांगेंना प्रतिस्पर्धी म्हणून लक्ष्मण हाके उभे राहिले, मनोज जरांगेंना प्रतिस्पर्धी म्हणून महाराज लोक, महिला सर्वांना उभं केलं. स्टँड आजही हाच आहे की जे वेटेज मनोज जरांगेंचं आहे ते इतरांना मिळू शकलं नाही. छगन भुजबळांनाही तेवढी प्रसिद्धी मिळवता आली नाही किंवा तेवढी ओबीसींची ताकद मागे उभी करता आली नाही. पंकजा मुंडेंनी भूमिका कमी घेतली, पण जी घेतली त्या भूमिकेलाही फारसा त्यांना शेवट करता आला नाही. आणि लक्ष्मण हाके तर वेळोप्रसंगी मॅनेज होतात असे आरोप त्यांच्यावर होतच आले. धनंजय मुंडेंची केस असो किंवा कुठलाही विषय असो, आणि कधी आपल्याला थेट मंत्रालयात आमदार करण्याचं, मंत्री करण्याची भाषा लक्ष्मण हाके करतात. या सगळ्या भूमिकांमध्ये मनोज जरांगे कुठेच नाहीयेत. या माणसानं शेवटपर्यंत मराठा आरक्षण एके मराठा आरक्षण हीच भूमिका लावली. आता एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईचा दिलेला नारा नेमकं मनोज जरांगेंच्या या भूमिका लक्षात घेऊन होतोय की लोकांना मॅनेज केले जाते? लक्षात घ्या, मनोज जरांगे या माणसाच्या मागे जर मराठा समाज उभा राहत नाहीये तर हा व्यक्तीच बाजूला पडणार आहे, पण त्यासोबत मराठा आरक्षण हा विषयही बाजूला पडणार आहे. मराठा समाजाला आरक्षण न मिळणं हे फक्त एकट्या मनोज जरांगेंचं अपयश नसेल तर संपूर्ण समाजाचं, निघालेल्या लाखोंच्या संख्येनं उभ्या उपस्थित असलेल्या मराठा समाजाचं, निघालेल्या हजारो मोर्चांचं, शेकडो सभांचं अपयश असणार आहे. त्यामुळे आता विचार हा करायचा आहे की मनोज जरांगेंना कमीपणा दाखवण्यामध्ये मराठा समाजाचं काहीही हित नाहीये, उलट या माणसाला ताकद देण्यातच हित आहे. ज्या दिवशी हा व्यक्ती तुम्हाला कम्प्लीटली पॉलिटिकल दिसेल त्यावेळी ज्याला तुम्ही वर चढवू शकता, त्यांना जमीनही दाखवू शकता, ती भूमिका तुम्ही तेव्हाची तेव्हा घेऊ शकता. पण आज फॅक्ट हेच आहे की मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेच लागणार आहे. यावरती तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. हा मुद्दा, हा व्हिडिओ आवडला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी या व्हिडिओवर व्यक्त व्हा. तुमच्या भूमिका काय आहेत या मुद्द्यावर या व्यक्त करा. जय महाराष्ट्र.